हॅलो एव्हरीवन, स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. अ, राज्यसेवा दोन हजार चोवीसचा काल निकाल आला आणि त्या मुलाखतीच्या आधारावर अ, काय प्रिपरेशन करायचं याच्याबद्दलचा हा व्हिडिओ मी आता बनवत आहे. अ, जे लोक काल पास झाले त्यांच्याविषयी हा व्हिडिओ आहे, त्यांच्या अ, पुढच्या प्रिपरेशनच्या विषयी व्हिडिओ आहे. आणि जे क्लिअर नाही करू शकले त्यांनी कृपया येणारे एक्झाम्स किंवा जी कंबाईनची येणारी पूर्व आहे किंवा काही लोक त्यापैकी कंबाईनच्या गट क च्या मेन्सला असतील जी एकवीस तारखेला आहे, एकवीस सप्टेंबरला, आणि काही लोक राज्यसेवा पूर्वचा अभ्यास करत असतील, या सर्वांनी जास्त काही विचार न करता, आता तुम्हाला वेळ नाहीये अ, त्याच्यातून अ, त्याच्यात खूप जास्त गुरफटण्यासाठी, त्यामुळे लवकर बाहेर पडा आणि पुढे काम करा. अ, ज्या लोकांना इंडिव्हिज्युअल लेवलला वन टू वन भेटायचं आहे, मी पुण्यात आहे, तुम्ही भेटू शकता. पास झालेले किंवा ज्यांचा रिझल्ट आलेला आहे ते तर भेटणारच आहे, राईट? ठीक आहे. पर्टिक्युलरली ज्या पद्धतीने मेरिट लागलंय आणि या सगळ्या गोष्टी घडल्या तर ते आपल्या हातात नाही. आता आपण खूप प्रा-, प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते आणि त्याच्या पलीकडे आपण जाऊन थांबलेलो आहोत, राईट? मी कालच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं की, अ, इथे साधारणपणे अभ्यास करताना बऱ्याच लोकांचा, अ, जे, अ, चुका होतात त्या, त्या चुका अवॉइड करण्यासाठी आपण या मुलाखतीच्या, अ, व्हिडिओला आपण सुरुवात करतोय की त्या चुका कशा आपण अवॉइड करणार आहोत या पद्धतीने बघूया. सगळ्यात पहिला मुद्दा येतो की तुम्ही जेव्हा प्रिपरेशन करत असता त्यावेळी सगळ्यात पहिला मुद्दा आहे की बाबा कधी आहे मुलाखत. तर मुलाखत साधारणपणे निकाल लागल्यापासून दहा दिवसाच्या आतमध्ये, म्हणजे दहा दिवसानंतर चालू होते, लवकरात लवकर. अदरवाईज पंधरा दिवसाचा मुद्दा आहे आणि जर आयोगाला वेळ घ्यायचा असेल तर कदाचित आयोग याच्यापेक्षाही जास्त वेळ घेईल, राईट? परंतु मग आता अभ्यास किती सुरू करायचा, किती वेळ सुरू करायचा, तर सगळ्यात पहिला मुद्दा येतो की अभ्यास पूर्ण वेळ आता तुम्ही हाच करणं अपेक्षित आहे, वेगळा काही विचार करायचा नाही. मग राज्यसेवेची पूर्वचा थोडा वेळ करतो तर ते करा, पण संध्याकाळी सहा आठ नंतर दोन एक तास रिव्हिजन करा, परंतु बाकी वेळ पूर्ण वेळ छानपैकी मुलाखतीचा अभ्यास झाला पाहिजे, राईट? मुलाखतीचा अभ्यास करताना बऱ्याच वेळा, अ, रटाळपणा जाणवतो, अ, कन्स्ट्रक्टिव्ह काही होत नाही आणि मग असं वाटतं की आपण खरंच अभ्यास करतोय की नाही. त्याच्यापासून थोडंसं दूर राहायचं आहे. पुढचे दहा पंधरा दिवस आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत. कदाचित पुढच्या काही दिवसामध्ये आयोग आपल्याला त्यांच्या पुढच्या शेड्यूल विषयी विचारेल, परंतु आयडियली मी फॉलो सांगतोय तुम्हाला की दहा दिवसांनी इंटरव्ह्यू आहेत असा विचार करून अभ्यासाला लागा, राईट? ठीक आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, त्यामुळे हा मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा येतो लीडचा विचार. आता कालपासून जे लोक पास झाले त्यांच्यामध्ये खूप साऱ्या लोकांचे मला मेसेज आलेत, कॉल आलेत की सर लीड किती आहे याचा अंदाज नाहीये, कारण की आई पहिल्यांदा जेव्हा असं वाटलं होतं की कुठेतरी चारशे ऐंशीच्या आसपास कुठेतरी कट ऑफ लागला तर आपल्याला तीस चाळीस दहा वीस काहीतरी लीड असेल, आणि आता ज्या पद्धतीने कट ऑफ लागलाय त्या पद्धतीने आता अंदाजच नाहीये की बाबा आम्हाला लीड किती असेल. आणि म्हणून, अं, आपल्याला कदाचित असं वाटतंय की, अं, प्रिपरेशन करावं किंवा कसं नाही, राईट? ठीक आहे. म्हणजे आ-, अगदी आज एका मुलाशी बोलत होतो, त्याचं म्हणणं होतं की मला असं वाटतं की एक दोनच मार्काचा लीड असेल तर मग इंटरव्ह्यूचा अभ्यास करावा की नाही, राईट? तर ही सगळ्यात पहिला मुद्दा, तुम्हाला किती लीड आहे हे तुम्हाला माहिती नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही गेस करत बसू नका की तुम्हाला एक मार्काचा लीड आहे की दोन मार्काचा लीड आहे, राईट?
एका मार्काचं लीड असेल, दोन मार्काचं लीड असेल तरी पण मी मुलाखतीचा अभ्यास करायला लावतो आणि मुलाखत करायची आहे. त्यामुळे आता विचार करा, जेव्हा मागच्या वर्षी आपण पूर्व परीक्षा दिली होती तेव्हा असा विचार केला होता का की मुलाखतीला आपण आल्यानंतर एका मार्काची दोन मार्काची लीड असेल तर आपण मुलाखतीचा अभ्यास करायचा नाही, असं कधी म्हणू शकतो का आपण प्रिलिम देताना? नाही म्हणू शकत, राईट. तसं आपण या टप्प्यावर आलोय तर जो जो टप्पा आपण अचीव्ह केलेला आहे त्याच्याविषयी आपण शंभर टक्के पुढे द्यायला पाहिजे, आपण ते देणं अपेक्षित आहे, राईट. ठीक आहे, त्यामुळे लीडचा विचार करू नका कृपया. प्रिपरेशन हे तुमच्या जो कंटेंट आहे त्याच्यावर छानपैकी प्रिपरेशनवर वेळ द्या. तुमचा वेळ लीड किती आहे याचं रिझल्ट नाही आला, त्याचा रिझल्ट आला, त्याचा कसं काय आला, या गोष्टीमध्ये वेळ घालू नका. तुम्ही तुमचा अभ्यास छान करा, शर्यत तुमची तुमच्या बरोबर आहे, तुमची इम्प्रुव्हमेंट तुम्हाला करायची आहे. कळालं का? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा झाला. तिसरा, आता कुठून सुरुवात करावी तर माझे जुने ओल्ड व्हिडिओ आहेत. आता दोन हजार चोवीस ची मुख्य परीक्षा झाल्या झाल्या मी मुलाखतीचा व्हिडिओ घेतला होता, लोकांना सांगितलं होतं की आपण सुरुवात करूयात म्हणून, पण त्या अनुषंगाने लोकांनी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सुरुवात कुठून करावी हा मुद्दा असेल तर सगळ्यात जुने जे व्हिडिओ आहेत ते कृपया बघा युट्यूबवरचे. याच्यामध्ये मी जो पहिला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा सांगतोय की तुम्हाला तुमचं स्वतःचं जाणीव किंवा आपलं अस्तित्व काय आहे, आपण काय कुठपर्यंत या स्ट्रगल पर्यंत इथपर्यंत आलेलो आहोत, या सगळ्या गोष्टींची जाणीव करणं, त्या ऑर्गनाइज पद्धतीने लिहिणं, त्या क्वालिटीज आपण जाणून घेणं, आपल्या स्वतःशी बोलणं, या सगळ्या गोष्टी मुलाखतीच्या माध्यमातून आपण आपल्याशी करत असतो. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी लोकांना सांगतो की स्वतःची जाणीव होणं म्हणजे मुलाखतीचा अभ्यास आहे, राईट. त्याच्यामुळे स्वतःपासून सुरुवात करा. मी काय आहे, मी कोण आहे, मी काय करतोय, कुठे जायचं आहे, राईट ना, काय क्वालिटीज आहेत, राईट, प्रशासनात येण्याचं कारण काय आहे, राईट. बऱ्याच लोकांना कारण म्हणजे हे फक्त नोकरीचं माध्यम आहे आणि ते तुम्ही कन्व्हिन्स करत नाही जेव्हा तुम्ही नोकरीच्या माध्यमाच्या अनुषंगाने येता, राईट. त्याला काहीतरी छान रिझन असावं नोकरीच्या पलीकडचं सुद्धा, राईट. ठीक आहे, भले मी ग्रॅज्युएट आहे आणि मग किंवा इंजिनियर आहे आणि बाहेरच्या जॉबपेक्षा हा जॉब चांगला आहे, हे उत्तर त्यांना कन्व्हिन्स करत नाही, राईट. त्यामुळे तुम्हाला त्याच्यावर छानपैकी काम करावं लागेल. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे पहिलं म्हणजे पहिला मी माझ्यापासून सुरुवात करतो, मग माझं घर, माझं कुटुंब, माझं गाव, माझा जिल्हा, राईट. तालुक्यावर जनरली असं काही अपेक्षित नसतं. जिल्ह्याच्या वेबसाईट्स बघितल्या आहेत का ते बघा. तुमच्या म्हणजे आता हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही होपफुली काहीतरी नोट डाऊन करत आहात. सगळ्यात पहिला मुद्दा, तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईट्स बघणं अपेक्षित आहे. Child sex ratio, overall sex ratio आपल्या जिल्ह्याचा किंवा तुमच्या जे आरोग्य पाहणी अहवाल असतात, राईट ना, आपले जे जिल्हा लेवलचे, तिथे चाइल्ड सेक्स रेशो अपडेटेड दिसतो तर ते बघा. किंवा बऱ्याच लोकांचं कंपॅरिझन करत असताना अकोला वाशिम वेगळा झालेला आहे किंवा अजून इकडे उस्मानाबाद वेगळा किंवा जातात धाराशिव जिल्हा आहे किंवा जे वेगवेगळे जिल्हे झालेले आहेत तर त्याच्यावर क्वेश्चन विचारला जातो, केस स्टडीज विचारला जातात किंवा लातूरचं उदाहरण, अं, जे एक्झाम मध्ये बऱ्याच वेळा जे तिकडचे लोक आहेत त्यांनी अभ्यास करायचा की आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने. आता मी अहमदनगरचा आहे किंवा आता अहिल्यानगर आपण त्याला म्हणूयात, तर ते जे, अं, जिल्हा आहे त्याच्यावर क्वेश्चन कसा विचारला जाईल, तर त्याच्यावर सेपरेट का व्हावा याच्यावर वारंवार क्वेश्चन असतो. हा क्वेश्चन दोन हजार अकराला, दोन हजार बाराला मी पहिला इंटरव्ह्यू दिला होता, त्याही वेळी आम्हाला प्रश्न विचारला होता की बाबा अहमदनगरचं विभाजन व्हायला पाहिजे का, राईट, त्यावेळी. तर आता सुद्धा तोच प्रश्न विचारला जातोय. त्याच्यामुळे उत्तर तुमचे स्पेसिफिक असायला पाहिजे, त्याचे कन्व्हिन्स करण्यासाठी ते उत्तर तुम्हाला, अ, व्यवस्थित सांगण्यासाठी तुम्हाला अगोदर ते काय करावं लागणार आहे, लिहावं लागणार आहे. ते कृपया लिहा आणि त्याच्यातून तुम्हाला कम्पॅरेटिव्हली लिहिल्यानंतर प्रायोरिटी कळतील. प्रत्येक प्रश्नाचं ओपिनियन बेस्ड क्वेश्चनचं तुम्हाला काय प्रश्न विचारला जाऊ शकतो तो प्रश्न लिहा आणि त्याचं उत्तर लिहा. उत्तर लिहिताना कृपया सर ने सुरुवात करा. मी बऱ्याच लोकांना आता माझ्याकडे वन टू वन भेटायला येतात, बसल्या बसल्या विचारतो दहावीला मार्क्स किती, पटकन सांगून देतात सर ब्याऐंशी टक्के, ब्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, राईट. परंतु हे तुम्ही पूर्ण वाक्यात बोलायला आत्तापासूनच सवय करा. आत्तापासूनच जे लोक पास झाले त्यांनी आत्तापासूनच ग्रुमिंग करा. दाढी वाढून मला, मला भेटायला येऊ नका प्लीज, राईट. म्हणजे तुम्ही अधिकारी होण्याच्या आ-, अंतिम टप्प्यावर आहात. आता तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुम्ही अधिकाऱ्यांना भेटायला जाताना कोण, कोणत्या वेशात जायला पाहिजे, राईट ना, तो कोणता पोशाख असायला पाहिजे, राईट. ह्या गोष्टी फॉलो करायला सुरुवात करा. अगदी, अं, आता तुम्ही ज्या टप्प्यावर आला तिथे तुम्हाला कॉन्फिडन्स येण्यासाठी मी म्हणेल की फॉर्मल्स घाला, जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा फॉर्मल्स घालून राहा, कम्फर्ट व्हाल, राईट. आपला आपला विषयी कॉन्फिडन्स वाढतो आणि हे दिवसाचं रुटीन बनणं फार जास्त महत्वाचं आहे, राईट, ठीक आहे. त्यामुळे सुरुवात करताना मी माझ्यापासून सुरुवात करेल, जिल्हा, मग तिसऱ्या टप्प्यावर येतो ग्रॅज्युएशन आणि चौथ्या टप्प्यावर येतो चालू घडामोडी. चालू घडामोडीचा मुद्दा जर वाचायचा असेल तर आपला ट्रम्प धोरण असेल, एज्युकेशन पॉलिसी असेल, तर आपलं स्पर्धा परीक्षेचं जे स्टेप अप वेद मॅगझिन आहे तर ते तुम्हाला उपयोगी ठरणार आहे, ते बघा नक्की. त्याच्यामध्ये पाच सहा आर्टिकल आहेत जे तुमच्या एक्झामच्या अनुषंगाने, अं, मुलाखतीच्या अनुषंगाने तुम्हाला, अं, अपेक्षित असतील आणि मी, अं, त्याच अनुषंगाने येणाऱ्या, अं, सप्टेंबरच्या किंवा येणाऱ्या ऑक्टोबरच्या मॅगझिनमध्ये सुद्धा त्या गोष्टी टाकेल, राईट, मुलाखतीच्या अभ्यासासाठी, राईट. त्यामुळे सुरुवात कुठून करावी हा मुद्दा कालपासून म्हणजे दोन तीन लोकांचे मेसेज आले की सर आता पास झालो, वाटलं नव्हतं होईल म्हणून, त्यामुळे आतापर्यंत केलेला नव्हता, आता करावं का? अरे करावं का नाही, करावं, करायचाच आहे. जर तुम्हाला मुलाखतीला बोलवलं याचा अर्थ काहीतरी संधी तयार करायची आहे आपल्याला, कळालं का, राईट. म्हणजे आता थर्टी थ्री पर्सेंट चान्स आहे तुम्ही पास होण्याचे. अगोदर मुख्य परीक्षेला काहीतरी अठरा टक्के चान्सेस असतात आणि पूर्व परीक्षेला याच्याही पेक्षा सिंगल डिजिटमध्ये सात आठ टक्के चान्सेस असतात पूर्व परीक्षा पास होण्याचे, कळालं का. मग तुम्ही सात आठ टक्के खेळला आहात, पंधरा सोळा टक्क्यामधून तुम्ही इथपर्यंत आला आहात, आता तुम्ही तेहतीस टक्क्यापर्यंत येणार आहात, आले लक्षात, राईट. तर तेहतीस टक्क्याचे तुम्ही लोक असणार की जे, अं, मुलाखतीमधून अंतिम यादीमध्ये जाणार आहात. पॉसिबिलिटी किती आहे, थर्टी थ्री पर्सेंट. त्याच्यामुळे, अं, तो अक्ष-, अक्षय कुमारचा मूवी बघितला असेल तर बेबी नावाचा मूवी होता, तर तो तिथल्या पंतप्रधानांना किंवा राजकीय व्यक्ती होता त्यांना सांगतो, मंत्री असतात त्यांना सांगतो की मैं वन पर्सेंट पे चान्स लेता हूँ या तो फाईव्ह पर्सेंट चान्सेस है ये मिशन सक्सेसफुल होने के. तर तसं आहे. तर इथे आपल्याला चान्स घ्यायचा आहे, मुलाखत कॉल आलेला आहे तर जोरदार प्रिपरेशन करायचं आहे.
मॉक किती द्यावे, तर आता स्टेपअपचे सुद्धा मॉक चालू होतील, तर मी सा-, साधारणपणे सांगतो की दोन किंवा तीन मॉक मिनिमम द्या. मॅक्झिमम तुम्हाला किती द्यायचे ते द्या, परंतु मला वाटतं की त्यापेक्षा जास्त मॉक दिले की पुन्हा एकदा काय होतं, अं, कन्फ्युजन होतं की कोण काय सांगतंय कोण काय सांगतंय. पण दोन किंवा तीन मॉक हे तुम्हाला स्वतःला जज करायला, कोणी मॉक घेतला, अं, आणि त्याचा, अं, फीडबॅक काय दिला याच्यापेक्षा मला काय मिळालं आणि त्यातून सकारात्मक काय घ्यायचं. बऱ्याच वेळा लोक काहीतरी समजा टीका ऐकतात आणि त्या टीकेतून मग खूप जास्त पॅनिक होतात, तर ते जनरली करायचं नाहीये. आपल्याला फक्त एक संधी कोणीतरी उपलब्ध करून देतंय मॉक, अं, मॉकसाठी, तर ती संधी आपण शंभर टक्के ग्रॅब करायला पाहिजे, राईट. सो ट्राय करा की या पद्धतीने आपला, अ, मुलाखतीचा अभ्यास असेल. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये, अ, मॉर्निंगचं रुटीन बिघडू नका. मॉर्निंगला, अ, थोडंसं धावा, चाला, म-, मुली बाहेर पडायला थोडंसं मॉर्निंगला लवकर बाहेर पडायला जर नको वाटत असेल तर मग तुम्ही काय करू शकता, योगा करू शकता. ट्राय करा, कंपल्सरी करा, दिवसभर छान राहतो. संध्याकाळी, अ, परत एकदा जर ग्रुप डिस्कशन करता आलं तर ते ग्रुप डिस्कशन करा. आजारी पडू नका या काळामध्ये, कारण की सर्दी ताप वगैरे ह्या गोष्टी ज्या साथीचे आजार आपण त्याला म्हणतो त्याच्यामध्ये आहे आणि यामध्ये आपण अडकायचं नाही, राईट. आणि एक छान व्हिज्युअलाइज करा, देवाचे आभार माना की आपण या पंधराशे लोकांमध्ये आलो आहोत. जवळपास, अ, तीन एक लाख लोकांनी अर्ज भरला होता आणि पंधराशे, अ, लोकांनी, अ, मुलाखती देणार आहात. त्याच्यापैकी म्हणजे पंधराशे त्याच्यावरती पण काही नंबर आहेत, परंतु सांगण्याचा मुद्दा आहे की आपण आभार माना देवाचे की आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि इथून पुढे खूप छा-, छान पद्धतीने काय करणार आहोत, अ, प्रिपरेशन करणार आहोत. त्याच्यामुळे स्माइल करा, अ, देवाचे आभार माना आणि जोरदार प्रिपरेशन करा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा इथपर्यंत आला आहात तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. तुम्हाला शुभेच्छा. परत एकदा भेटूयात आणखीन काही नवीन उपक्रमाबद्दल आपण घेऊन येणार आहोत आपल्या मुलाखतीसाठी. तोपर्यंत all the very best. Thank you very much. Thank you. Thank you.